अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा आयता फायदा उठविणे. आंधळे दळते कुत्रं पीठ खाते. एकानं काम करावं आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आधी पोटोबा मग विठोबा. आधी पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा. अडला हरी गाढवाचे पायदरी. एखाद्या हुशार माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. आधी शिदोरी मग जेजुरी. आधी भोजन मग देवपूजा. असतील शिते तर जमतील भुते. एखाद्या माणसाकडून फायदा होणारा असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करा. आली या भोगाशी असावे सादर. कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. अचाट खाणे आणि मसणात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीची परिस्थिती होणे. उठता लात बसता बुक्की. प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडविण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. उडत्या पाखराची पिसे मोजणे. अगदी सहजपणे अवघड गोष्टीची परीक्षा करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता बोलणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. प्रसंगी हास्यास्पद ठरेल अशा प्रकारचा उतावळेपणा दाखवणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने काही गुन्हा किंवा वाईट गोष्ट केलेली नाही त्यांनी शिक्षा होण्याचे भय कशाला बाळगावयाचे. करावे तसे भरावे. जसे कृत्य असेल त्याप्रमाणे चांगले वाईट फळ भोगावे लागते. कधी तुपाशी तर कधी उपाशी. सांसारिक स्थिती नेहमी सारखीच राहत नाही. त्यात कधी संपन्नता येते तर कधी विपन्नावस्था येते. खऱ्याला मरण नाही. खरे कधी लपत नाही. सत्यमेव जयते. गरजवंताला अक्कल नसते. गरजेमुळे अडलेल्या व्यक्तीला इतरांच्या म्हणण्यापुढे मान डोलवावी लागते. खोट्याच्या कपाळी गोटा. वाईट कृत्य करणाऱ्या माणसाचे शेवटी वाईटच होते.